मेट्रो महाराष्ट्र आपलं हक्काचं बातमीपत्र रायगडच्या मुरुड समुद्रकिनारी पर्यटन महोत्सव सुरू झाला आहे चार दिवस चालणाऱ्या या महोत्सवाची सुरुवात शुक्रवारी पर्यटन दिंडीने झाली यात कोकणची सांस्कृतिक ओळख देणारी शहरातील विविध पथके पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाली होती किनाऱ्यावरील वाळूत बैलगाडी स्पर्धा महिलांसाठी खेळ पैठणीचा असे कार्यक्रम घेण्यात आले शोभेच्या फटाक्यांची आतेशबाजी करण्यात आली एक जानेवारी रोजी या महोत्सवाची सांगता होणार असून या दरम्यान थर्टी फस्ट आणि नववर्ष स्वागतासाठी येणाऱ्या पर्यटकांसाठी विविध खेळ स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी असणार आहे याशिवाय खास कोकणी शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थांची चव चाखायला मिळणार आहे मुरुडच्या पर्यटन विकासासाठी शासनाच्या माध्यमातून निधी आणणार असल्याचे शिवसेना शिंदे गटाची जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई जिल्हा प्रमुख राजा मुरुड तालुका प्रमुख ऋषिकांत डोंगरीकर पर्यटन महोत्सव अध्यक्षा कल्पना पाटील उपकार्याध्यक्षा प्रकाश सरपाटील माजी नगराध्यक्ष मंगेश दांडेकर नेहा पाटील संदीप पाटील आदींसह मुरुडकर नागरिक पर्यटक मोठ्या संख्येने हजर होते विविध स्पर्धेतील विषय त्यांना यावेळी मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके देण्यात आली शहरवासीया किमोना नगरपालिकेच्या आधी माझी आजी नगरसेवक नगरसेनी अतिशय सुंदर रित्या बावीस वर्षामध्ये जे का आपण महोत्सव साजरे केले ते निश्चित दिमागदार होते लोकांना भावणारे होते आणि म्हणून कित्येक परिणाम जे आहेत ते आपला हा महोत्सवाच्या निमित्ताने मुंबई किंवा ना किंवा महाराष्ट्राबाहेरनं या ठिकाणी येत असतात आणि त्याचा आपण निश्चित स्वागत करत असतो पण येणाऱ्या काळामध्ये निश्चित जी का गुरुच्या शहराच्या विकासाची आधुनिक कामं असतील ती कामं पूर्ण कर या ठिकाणी शब्द आपल्याला देतो आणि येत्या दोन चार महिन्यामध्ये अजूनही शंभर कोटी रुपये कसे मुरुडच्या विकासाला किंबहुना मुरुडच्या परिसराच्या विकासाला आणता येतील हा शब्द या ठिकाणी देतो आणि दिला शब्द आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टल वर फॉलो करू शकता